ते होतं तुझं.
चला बाबानं बहिण, चला जेवायला. बघा सगळे जेवण करून बसले, पण दाजीच राहिला जेवण करायचा, कारण दाजीचं काम चाललं होतं. मला मस्त वाढव झाला, हाका मारत्या जेवाय चला जेवाय चला जेवाय चला.
बघा किती पावर आहे हातात, आहे का? बघितलं ना, नुसता असा हात केला तरी नवरदेवाचा आवाज बंद झाला का नाही? मग अशी पावर लागते भावा बहिणींनो, बायको पशी.
खेंगाट या खायला खेंगाट, मस्त पैकी खेंगाट बनवलंय बघा. जरा चुरून खातो आता.
आता जत्राला कुस्त्या खेळायला जावं म्हणते या.
कोणाबरं
अशी करत.
गाजर काढा, गोड लागल नाही तर.
लागू द्या आता काय त्याला. गाजर लय टाकलं का तुम्ही का
गाजर हा.
कमी टाकायचं असतं.
चल मी जम्पर शिवते आता.
मला नाही माहित, मी कधी केलं नाही.
बे पी आण ना गोळ्या, खाऊ दे मला गोळ्या.
हा आणि इकडे चल
जा जा नाही आता ती पीडीएफ त्या मास्तरला पाठवलं दे इकडं.
फोन येईल फोन येईल.
कुणाची ग साडी आली?
मावशी.
मावशीने आणली काय साडी?
हम्म.
बरं बाय.
चला जेवाय बाबा न बहीण.
मी केलंय ना असं.
काय आज माहिती का, दिवसभर काय आपल्याला टायमिंग मिळाला नाही व्हिडिओ बनवायला. म्हणजे झालं काय, आता सकाळी अपूर्व ते आपलं पिलोचा होता पेपर, ती गेली सकाळी लवकर निघून. आणि मग पेपर असल्यामुळे मग ती काय गाय गाय गडबडीने गेली, ती बी गाडी घेऊन गेली आपल्या स्कूटी. आणि मग आता तिला बारा वाजता पेपर द्यायचा, आपलं डबा द्यायचा होता. गाय गडबडीने मी गेलो गावात, मला जरा काम होतं. ती असं काम होतं की आता आपल्याला ते कंपाऊंड करून घ्यायचंय ना. आणि मग ती एक इल्डिंगवाल्याकडे गेलो, तिकडं टाइम झाला आपल्याला. टाइम झाल्यामुळे मग
बघू ग पाणी आण पिऊ.
तिकडून गाय गडबडीने आलो आणि तसाच गेलो डबा द्यायला. डबा द्यायला गेलो, येताना मग तालुक्यालाच गेलो, एक सिमेंटाची गोणी आणली. परत आता ती तार कंपाऊंड करायची ना आपल्याला जाळी.
दुनिया रुसती
आणि मग जरा बायडिंग तार आपली लागते ना, ती सपरा जास्ती बघा ती ती तार आवळायला म्हणजे कंपाऊंड करायची ना, जाळी जाळीला आवळायला तार लागती.
म्हणजे आता कसं आहे आपलं सध्याच्या तात्पुरतच करणार आहे, जाळी काय इल्डिंग करणार नाही, काय नाही काय नाही. मग आल्यापासून काय भावानं बहिण ती खडं खाणून घेतलं, ते त्याचा टाइम गेला जवळजवळ चार पाच वाजल्या खडं खानता खानतात.
ए पुरीनो, ही भांडी उचला चला.
पुरी गेल्या काय तिकडं?
पोरी गेल्या. चल मला जम्पर कापायच्या तयार. अयो देवा पांडुरंगा. हा
ठसका झाला.
पाणी आणतात की तिथं.
काय काय म्हणली?
पाणी.
मेहंदीचे कोणच संपते.
संपू पण
आणा जाऊ की.
पाणी दे ग.
पाणी प्यायले.
ठसका लागला. मी तर इथं आहे, ध्यान कुणी केलं?
हा काय म्हणली
मी तर हिथं आहे, मी तर हिथं आहे, ध्यान कुणी केलं?
काय माहिती भाऊ बहीण ध्यान करते दिवसभर हिडू नाही होय भाऊ बहीण.
आ
हा भावानं बहिण तुम्ही ध्यान करता का नाही मला सांगा. बायकोला बायको काय आहे?
हो.
काय हो
मम्मी मला मेहंदी काय?
ए मेहंदी काढायला नाही मला टाइम, मला जम्पर शिवायचा.
काढली की आता.
मग काय केलं बाबानं बहिण ते काय येईना बिल्डिंगवर त्याला काम असल्यामुळं त्याचं मशीनच आलो घेऊन गच कापायचं, ती अँगल कापायचं, अँगल कापलं आणि परत मग ती माल काढून अँगल रवलं दोन. आता काय झालंय इल्डिंगवाला नाही आल्यामुळं एक खांब आहे ना खांब तो इल्डिंग करायचा राहिलाय, म्हणजे जोडायचा राहिलाय तो.
हॅलो सर, ते मॅडम म्हणतात की तुमच्या मोबाईलवर आता व्हॉट्सअप नंबरवर पाठवलाय व्हिडिओ.
मग ती काय अँगल येईल कट करायचं, परत हे माल काढून रवायचं, परत ते दुरीत आहे का वळणात आहे का बघायचं, टूप लेवल मध्ये आहे का हे बघायचं. आता तुम्ही इथून मागं तर बघितलंय दाजीने आणि तुमच्या पूनमताईने अख्खं ती शेड मारलं ना, शेड मध्ये उभा केलं डायरेक्ट. हा तसंच मग घरची घरीच आपण ती काय केलं, खांब रवलेत आपण. वेल्डिंग मशीन असताना आपल्याकडं तर बोलवायची गरज सगळं नव्हती कोणाला मग, पण वेल्डिंग मशीन लय मागे ती.
ए आपे अपुरा, ती बुक आहे का आणखी तुझ्या तिथून ती गळ्यातलं टांगायचं.
आता उद्याच्याला काय आहे, उद्या आहे मकर संक्रांत, उद्या सण आहे.
मग तिथं येऊन सांगते मी कसलं काय कसं. हा?
आता उद्या सणामुळे काय बघू आता, ते राहिलेले अँगल आहे ना आता तुकडे तर ती जोडून रवावं लागतंय उद्याच्याला. आता जर उद्याच्याला आहे मंगळवार, एक अँगल रवून
मी चालवलंय.
आता उद्या सण आहे, मंगळवार बुधवार एकच दिवस सुट्टी राहील आपल्याला. तर मंगळवारी आपल्याला जे राहिलेलं काम आहे ना कंपाऊंडचं, हे ते सगळं उरकावं लागणार आहे आणि आपल्याला गुरुवारपासून कामाला ढळावं लागणार आहे, असं दाजीचं नियोजन आहे. आता बघू उद्या सणामुळं किती जमतंय, काय होतंय, किती काम होतंय, काय नाही होतंय. तरी बी आज लय काय गडबड केली आणि मग त्या काय गडबडीत तुम्हाला आहे ना व्हिडिओ टाकायचाच राहिला, टाकायच जमला नाही.
मी बी नाही काढला व्हिडिओ.
आणि त्यात काय झालं, सण उद्या बायांनी गर्दी केली घरी ब्लाऊजला, म्हणून बायकोनी व्हिडिओ नाही टाकला.
अहो माझं दुखत होत मान पाठ, मग मला बोलूच वाटत नव्हतं, डोक्यावर ताण येत होता, मग मी नाही आज.
असं ना. आता दाजीनी बाजरीची भाकर गरम करणार होता बरं का, कालवण गरम करणार होता, पण गाय गडबडीत भूक लागली होती, म्हणलं जाऊ दे आता गरम करायचे काय मागं लागत नाही, आता जेवा म्हणलं आता.
अयो.
तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. किती वाजले तू आता?
आठ वाजले सव्वा आठ.
दुकान उघडे असतील का?
आठ ना.
गावातून जाऊन येताल का?
काय नाही,
लेकरांना माझ्या मेहंदीचं कोण संपले या.
जेवण करून दे मला,
हम्म?
जेवण करून दे मग जातो. मेहंदीचा कोणता कसला बॉक्स जाणार होता ना,
आता राहिलाय का त्यो? बारा वर्ष झालं.
जाऊ द्या बाबा पण उरकी तो उद्या आहे सण, कोण आणून देतो मेहंदी काढाय. अय पूनम,
हम्म.
ते पुरी लावून नाही उचलायला सगळं.
ए पोरीनो, आपे पिया जावा दोघी पण पळा.
पोरी एकदा जाऊन बसल्या की बसल्याच असं. भांडी सगळी तिकडे बाहेर ठेवून ठेवा सगळी.
अयो उदी खरं त्याला
टोमॅटो.
नको टाकू भाकर, ती खाय ना तो तिने तशीच ठेवली भाकर. टाकूच नको भाकर त्याला. मग टाकलेली भाकर आहे ना तशीच आहे भाकर, खा खाल्ली बी नाही तिने. काय होतं जेवायच्या टायमाला येऊन ब- उभा राहतो आणि मग वाटतं की भूक लागली का काय, म्हणून मागाशी मी भाकर टाकली त्याला, खाल्ली बी नाही भाकर त्याने. हो इकडचं पारा, हो इकडं काल हो सगळं पुसून घे इकडं सगळं. हो का हे अँगल कापायचं मशीन घेऊन आलतो, त्याचंच मशीन आलं म्हणून नाही येत तू तर मला तरी मग काम करतो ना म्हणलं मी. हं? बरं चला बाबा बहिणी काय येतो गावात जाऊन. बाय बाय मग सगळ्यांना.